श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील, जसं की लहान मुलं आहेत, ती मोठ्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, कॉलेजच्या वयाची किंवा शाळेच्या वयाची मुलं आहेत, ती अभ्यास करत नाहीत, अभ्यास करताना टंगळमंगळ करतात, नीट लक्ष देत नाहीत, घरात सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारातून बरी झाली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडत असेल, कुणाला नजर लागली असेल, बाहेरची नजर बाधा झाली असेल किंवा नवरा बायकोंमध्ये सतत भांडणं असतील, घरात इतर लोकांमध्ये सतत भांडणं असतील, वाद असतील, कटकटी असतील, घरात शांतता नसेल, अशा प्रकारच्या विविध समस्या प्रत्येकाला असतील, तर अशा सगळ्या समस्यांवरती, सगळ्या अडचणींवरती एक खात्रीशीर उपाय आहे, तो म्हणजे तारक मंत्राचे हे पाणी. तारक मंत्राचे ज्यांना कुणालाही तुम्हाला ह्या समस्या असतील आणि ज्याच्यावरती तुम्हाला जेव्हा उपाय करायचा आहे त्या व्यक्तीला जर तुम्ही हे तारक मंत्राचे पाणी दिले तर 100% तुम्हाला 21 दिवसामध्ये फरक जाणवणार आहे. तर आता बघूयात हे तारक मंत्राचे अभिमंत्रित पाणी म्हणजेच तीर्थ कसं तयार करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक ग्लासभर पाणी. तुम्ही कुठलाही ग्लास घेऊ शकता, पितळेचा चालेल, तांब्याचा चालेल, अगदी स्टीलचा देखील चालेल, काचेचा देखील चालेल, तुम्ही कुठलाही ग्लास घ्या. तांब्यावर पाणी घ्यायची गरज नाही, ग्लासभरच घ्यायचं आहे, कारण जे हे आपण पाणी बनवणार आहे, अभिमंत्रित पाणी जे बनवणार आहे ते आपल्याला संपवायचं आहे, त्यामुळे शक्यतो ग्लासभरच पाणी घ्यायचं आहे. हा ग्लास आपल्या हातात घ्यायचा आहे आणि पाण्यानं भरलेला ग्लास हातात घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती उजवा हात पालथा ठेवायचा आहे. डाव्या हातामध्ये ग्लास घेऊन उजवा हात त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि असं करून आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जर पाठ असेल तर तुम्ही म्हणू शकता, नसेल तर पुस्तकात बघून म्हणू शकता तारक मंत्र. तेही तुम्हाला उपलब्ध नाही झालं तर तुम्ही मोबाईलवरती देखील तारक मंत्र बघू शकता. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. हातामध्ये ग्लास घेऊन उजवा हात त्याच्यावरती झाकून ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. तारक मंत्र म्हणतानाच सोबत तुमच्या डोक्यामध्ये हा विचार पाहिजे की तुम्ही हे कशासाठी बनवत आहात. म्हणजे मुलं हट्टीपणा करत असतील, मुलांसाठी बनवत असाल तर तो विचार तुमच्या डोक्यामध्ये पाहिजे की हे आपण मुलांसाठी बनवत आहे, मिस्टरांसाठी बनवत असाल किंवा दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी तुम्ही जर तारक हे पाणी बनवत असाल तर ते कारण आपल्या डोक्यामध्ये हवं आणि त्यामुळे आपल्याला फायदा होतो. हे असं केल्यामुळे तो त्या जी कुठली अडचण आहे त्याचा विचार आपल्या डोक्यात ठेवायचा आहे तारक मंत्राचं पाणी बनवताना. असं केल्यानं काय होतं, ज्या गोष्टीसाठी आपण बनवत आहे हे तीर्थ त्याच्यावरती लवकरात लवकर फरक पडतो, 100% फरक पडतो. पूर्ण श्रद्धेनं हे पाणी तुम्ही तयार करायचं आहे. हातामध्ये ग्लास ठेवल्यानंतर तारक मंत्र म्हणताना समोर अगरबत्ती लावलेली पाहिजे. देवासमोर बसून तुम्ही हे करायचं आहे, देवाऱ्यासमोर बसून अगरबत्ती लावायची आहे आणि निरंजन देखील लावायचं आहे देवाला. अगरबत्तीमधील थोडासा अंगारा ह्या ग्लासमध्ये पाडायचा आहे आणि हे पाणी तुम्ही सगळ्यांनी प्यायचं आहे. ज्या काही समस्या असतील, ज्या कोणाला द्यायचं असेल ते पाणी तुम्ही द्या. आणि घरातील व्यक्ती जर पित नसेल एखादी व्यक्ती, तर तुम्ही हे आपण साठवून ठेवलेल्या भांड्यामध्ये म्हणजे एखाद्या कळशीमध्ये किंवा पिंपामध्ये हे पाणी ओतायचं आहे, जेणेकरून हे सगळ्यांना पाणी पिता येईल. किंवा स्वयंपाकामध्ये देखील तुम्ही हे पाणी वापरू शकता. अशा पद्धतीने हे जे तीर्थ आपण बनवले आहे ते घरातल्या सगळ्यांनी प्राशन करायचं आहे. तुम्हाला जर एखादी अडचण असेल आणि ती लवकरात लवकर सुटावी असं वाटत असेल तर तुम्ही हे जे तीर्थ आहे ते दिवसातून 2 वेळा करायचे आहे. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, तुम्हाला जमेल त्यावेळी करायचं आहे. जर तुम्हाला नसेल वेळ तर तुम्ही दिवसातून एकदा केलं तरी हरकत नाही, पण तुम्हाला जर उपाय लवकरात लवकर व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही हे दिवसातून 2 वेळा करायचं आहे. सलग 21 दिवस केल्यानंतर तुम्हाला 100% फरक जाणवणार आहे. तर असं हे सर्वांवरती उपायकारक असं तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी म्हणजेच तीर्थ कसं बनवायचं आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.